समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील दरुज गावचे सुपुत्र पांडुरंग अंकुशराव लावंड हे सन दोन हजार एक साली फौजमध्ये भरती झाले होते. त्यांनी बेळगाव येथील मराठा लाईट इन्फंट्री सेंटर येथे ट्रेनिंग घेतले. त्यानंतर त्यांनी गुजरात, जम्मू काश्मीर, साबा, बंकर, लंका, पुणे, अखनूर, अरुणाचल प्रदेश, दिल्ली, साऊथ सुडान, ढाणा, गुरेज सेक्टर, पठाणकोट, सुरत या ठिकाणी चोवीस वर्ष इंडियन आर्मीमध्ये कार्यरत राहून भारत मातेची सेवा करून आज ते सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्तीच्या निमित्ताने लावंड परिवार आणि दरुज ग्रामस्थांच्या वतीने गावाच्या वेशीवरून पारंपरिक वाद्याच्या गजरात आणि फटाक्याच्या आतिषबाजीत उघड्या जीपमधून ग्रामदैवतांचे दर्शन घेऊन गावातील मिरवणूक काढण्यात आली आहे. दरुज ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटी, आजी माजी सैनिक संघटना आणि ग्रामस्थांच्या वतीने सेवानिवृत्त माजी सैनिक हवालदार पांडुरंग अंकुशराव लावंड आणि सौ मीनाक्षी पांडुरंग लावंड यांचा उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना माजी सैनिक श्री लावंड यांनी आपल्या चोवीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतील गोड आणि कटू अनुभव सांगितले. सौ मीनाक्षी लावंड, ॲडव्होकेट के एस खामकर, विलास कदम सर, माजी सैनिक कैलासराव जाधव, रणजित जाधव, यशवंत जाधव, यश लावंड, राज लावंड, स्वप्नाली लावंड आदींची मनोगते झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शरदराव कदम यांनी केले तर आभार नवनाथ लावंड यांनी मानले. या कार्यक्रमास रयत शिक्षण संस्थेचे सदस्य आणि कार्यकारी सरपंच ॲडव्होकेट किसनराव खामकर, खटाव येथे तालुका आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन बाळासो लावंड, कॅप्टन आनंदराव लावंड, कॅप्टन साहेबराव कदम, ग्रामपंचायत सदस्य स्वाती लावंड, दर्जाईचे माजी सरपंच दत्तात्रय बोटे पाटील, संतोष बोटे पाटील, माजी सैनिक हिंदूराव चव्हाण, बबन लावंड, संदीप लावंड, रमेश लावंड, विजय फडतरे, दिलीप कदम, बाबू रोमन, विक्रम फडतरे, शिवाजी बोटे, मानसिंग गायकवाड, आनंदीबाई लावंड, विश्रांती जाधव, पल्लवी कदम, अरुणा काटकर, सुवर्णा लावंड, मनीषा कदम, संगीता कदम, नीलमा लावंड, सुवर्णा लावंड, आशा लावंड, सुरेश लावंड, राज लावंड, विक्रम गायकवाड, चैतन्य बोटे, आदित्य बोटे, संदेश बोटे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पांडुरंग लावंड. मी दोन हजार एकमध्ये बेळगाव सेंटरमध्ये भरती झालो. माझं जीवनाचा संघर्ष खूप अवघड होता. ज्यावेळेस ऑर्डिनरी कॅप्टन साहेबराव कदम साहेब होते, मी भरती झालो. त्यानंतर मला माहीत नव्हतं साहेब कुठले आहेत, काय आहेत. अचानक गेलो आमचे बुरकुलीचे अशोक कदमदाजी त्यांना घेऊन. आई वडूजच्या बाजाराला गेली होती, त्यावेळेस म्हणले पांडा भरती झाला आहे. तर ते म्हणले कुठं? त्यांनी सांगितलं बेळगावमध्ये.
बेळगावमध्ये भरती झाला आहेत. मग ते म्हणले ठीक आहे, आपले साहेबदादा आहेत, मग मी येतो तुमच्या संग. आम्ही गेल्यानंतर साहेबांनी बघितलं, म्हणलं अरे हे कसे काय इकडे? तर मग कॅन्टीनमध्ये साहेब होते. मग ते म्हणले तू काळजी करू नकोस. त्यांनी पाहिली माझी परिस्थिती कशी आहे घरी. माझी परिस्थिती खूप म्हणजे ज्यांनी पाहिली त्यांना आज पाहिलं तर त्यांना भरोसा वाटणार नाही. म्हणजे असं आहे ना, कधी स्वप्नात पाहिलं नव्हतं ती साक्षात दिसायला लागलं. असा संघर्ष माझ्या वडिलांनी आईनी खूप खतरनाक काढलेला आहे. कारण का इथून दररोजपासून दर्जाईपर्यंत आमच्या मामाची शेती.
Uh, first of all, I congratulate to my uh, respected father, Pa- uh, Havaldar Pandurang Ankush Lawand, for his uh, uh, for to serve his uh, twenty-four years for his nation. Uh, then uh, uh, today uh, I I stand before here uh, not just as a son of an uh, military military man, uh, but uh, as a uh, s- son of an uh, uh, superhero for the millions of hearts. म्हणजे मी इथं अ, एका मिलिटरीवाल्याचा पोरगा म्हणून नाही की अ, मी एका सुपर हिरोचा पोरगा अ, त्याच्या ह्याने उभा राहिलेलो आहे.
अशी कामगिरी केलेली आहे भारतीय सेनेमध्ये. हे एक त्यांचं भाग्य आहे आणि त्यांनी अशी सेवा देऊन हे आपल्या दररोज गावामध्ये परत आले. हे मी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं व त्यांचे मनपूर्वक असे आभार मानतो व त्यांना जे पुढील इथून आता जे आयुष्य आहे ते आयुष्य चांगल्या रीतीने आपल्या परिवारासोबत, परिवाराला वेळ देऊन बाकी आणखीन जे काही त्यांना कामे जमतील हे आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो. पांडुरंग हे अतिशय कष्टाळू व काटकसरीने त्यांनी आपले म्हणजे पूर्ण जीवन हे असे चांगल्या पद्धतीने जगले आणि ते सैन्यामधून आता रिटायर होऊन घरी आलेले आहेत. तरी त्यांनी चांगला आपला वेळ दिला. बाकी आता सर्व आपल्या परिवारासोबत, फॅमिलीला सोबत, हे सर्वात मोठं त्यांचं भाग्य आहे की ते ज्या वेळेला देशसेवा करत होते त्या टायमाला त्यांच्या फॅमिलीने अतिशय ब- पाठीमागे जे कामगिरी केली ते अतिशय मोलाचे आहे. हे सैनिकाच्या पत्नीला कळत असतं की आपण काय केलं. आजच मला एक दुपारी फोन आलेला होता. आमच्या इथं अण्णा बसलेले आहेत, तर अण्णाच्या मंडळीचा फोन आला, तुम्ही सर्व सैनिकांचा सत्कार करता, साहेब करता सत्कार, पण आमच्या महिलांचा पण सत्कार करणं अतिशय. मी त्या मावशींना हे म्हणलं की सत्कारापेक्षा तुमचं.
कर्मभूमीत चोवीस वर्षाची सेवा करून पुन्हा आपल्या या जन्मभूमीमध्ये परतलेले आपले पांडुरंग लावंड या कुटुंबाशी या दररोज गावामध्ये शिक्षक असताना त्यांचे विद्यार्थी शाळेत येत होते, त्यामुळं त्या कालावधीमध्ये या कुटुंबाशी माझा संबंध आला. त्यांचे वडील अंकुश लावंड यांच्याशी संबंध आला. गरीब कुटुंबातून, एका शेतकरी कुटुंबातून त्या मुलाची जेव्हा करिअर निवड करायची असते त्यावेळी माझा अनुभव मला वाटतं तो सांगतो की तो विद्यार्थी त्या घरचा जो कोण मुलगा असेल तो पहिलं क्षेत्र निवडतो तो म्हणजे देशाची सेवा करणे.
खऱ्या अर्थानं नेहमीच आपल्या या सभोवतालमध्ये, आपल्या गावामध्ये हा संपन्न होणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. कारण काय होतं की एक वेगळी ऊर्जा तयार होते, एक वेगळी ऊर्जा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून असे कार्यक्रम हे खऱ्या अर्थानं गरजेचे आहेत, अपेक्षित आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे, मगाशीच आमचे लावून सुद्धा म्हटले, देश सेवेसाठी ज्यावेळेस आपलं आयुष्य आपण व्यतीत करत असतो, ठीक आहे, आपलं एक काम म्हणून तर एक भाग वेगळा, परंतु कुटुंबापासून लांब, आता शेजारी आमचे पांडुरंगचे वडील आहेत, त्यांची आई आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातून, एक शेतकरी कुटुंबातून एक अशी एक व्यक्ती की जी आपलं शैक्षणिक जीवन संपल्यानंतर आपल्या नोकरीच्या निमित्तानं एक देशसेवेची नोकरी पत्करते आणि देशसेवेची ती निवड करते आणि त्या माध्यमातून देशसेवा करते, याच्यासारखं दुसरं भाग्याचं कोणतंही काम नाही असं मला म्हणावंसं वाटतं.
प्रतिनिधी शरद कदम, दरुज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.